नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण डेटा जो मागवलेला होता त्यातला आता डेटा येऊ लागलेला आहे. आणि आज आपणाला दहिसर आर टी ओकडून एक पत्र आलेलं आहे डेट्यामधलं. तर सर्वसाधारणपणे काळ्या पिवळ्या रिक्षांची संख्या एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत सर्वसाधारणपणे एक सहासष्ट हजार रिक्षांची नोंद ही ह्याच्यात दहिसर आर टी ओमध्ये आहे. ह्या डेट्यातून निष्पन्न झालेलं आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे आणि तिथं जवळजवळ एक सोळाशे टॅक्सी आहेत, काळ्या पिवळ्या टॅक्सी. आणि ह्या कार्यालयात जवळजवळ एक्क्याऐंशी ह्या खाजगी रिक्षा आहेत, म्हणजे ज्यांना आपण म्हणतो प्रायव्हेट रिक्षा. आणि बाकीची काही त्यांनी जरा माहिती दिली नाही अजून ई रिक्षाची, परंतु ई रिक्षाची संख्या ही सर्वसाधारणपणे दहा ते बारा असेल किंवा पंधरा असेल जास्तीत जास्त. त्याच्यामुळे त्याकडे काय आपण नाही लक्ष दिलं तरी चालेल. परंतु ह्याने अजून महिलांची ह्याच्यात किती रिक्षा आहेत किंवा काय असं काय ही केलेलं नाही. आणि एकतीस मार्च स्टेटस हे मात्र त्यांनी काय अजून पाठवलेलं नाही, ते काय मिळू शकेल. म्हणजे ह्यांना काय अपील वगैरे काय करायची काय आवश्यकता नाही. तर सर्वसाधारणपणे दहिसर आर टी ओमधून एक कोट्यासाठी जी कोटा परमिट परमिट होती, कोटा ठराविक परमिट तिथून द्यायची, कारण एकोणीसशे ऐंशीच्या दशकातील रिक्षांचे काही निकष होते की रिक्षा किती असाव्यात एक लाख शहराच्या वस्तीला. त्यावेळीसुद्धा समिती नेमलेली होती, परंतु अंतिम क्षणापर्यंत ही समिती काही पोचली नाही. आणि एक सर्वसाधारणपणे ढोबळ एक निर्णय झालेला होता, अलिखित निर्णय झालेला होता, लिखित निर्णय असा झालेला नाही. एक लाख लोकसंख्येच्या लोकवस्ती असणाऱ्या शहरात रिक्षा किती असाव्यात, टॅक्सी किती असाव्यात. परंतु त्यावेळेला एक असं अलिखित शब्द असा शासन दरबारी कुठलाही आदेश नाही किंवा असं ठोस निर्णय नाही, परंतु एक लाख लोकवस्तीच्या शहराला ह्या आठशे टॅक्सी रिक्षा असाव्यात, म्हणजे सरासरी तर त्यांचा व्यवसाय हा ठीक चालेल असं त्यावेळच्या काळानुसार एक ढोबळ निर्णय सर्वानुमते झालेला होता. परंतु असं कुठंही लिखित नाही. हेही मात्र माझ्या आत्तापर्यंतच्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीत असा आपणाला कुठलाही शासकीय आदेश हा मिळालेला नाही. परंतु हा ढोबळ आदेश आहे, त्यावेळेला सुद्धा काय त्या निष्कर्षापर्यंत पोचले नाहीत. तर आम्ही सतत शासनाकडं मागणी केलेली आहे. काळ बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे, त्यानुसार सर्वसाधारणपणे एक लाख लोकवस्तीच्या शहराला कमीत कमी पंधराशे रिक्षा असाव्यात आणि पाचशे टॅक्सी असाव्या आणि दोनशे हे महिलांच्या असाव्यात. म्हणजे पंधराशे दोन सतराशे रिक्षा ह्या एक लाख लोकवस्तीच्या शहराला असाव्या आणि असणंही गरजेचं आहे. आणि पाचशे टॅक्सी म्हणजे कोण टॅक्सीनं जाईल, शिवाय नगरपालिकांची परिवहन सेवा ही असतेच, परंतु प्रवाशांना इतकी स्थळी जाण्यासाठी हा मीटरनं व्यवसाय चालतो, स्थानिकांचा व्यवसाय चालतो आणि सुशिक्षित बेरोजगारांची संख्या घटावी, नोकरी कामधंदा लागेपर्यंत तो परवाना असा काय कायमचा कुठला ना काय असाच काही नसतोच, तो कायद्यातच तरतूद तशी आहे की काय ते आयुष्यभर माणसानं रिक्षा चालवत राहावी असं कुठंही नाही, कायद्यात बी नाही. परंतु एखादा शिकला सवारला आहे, नोकरी लागलेली नाही, कामधंदा नाही, तर हा स्थानिकांनी व्यवसाय चालवावा हे कायद्यातच आहे आणि प्रत्येक राज्यानं नियम करून हे असे परवाने द्यायचे असतात. त्याला मग भाषेचं ज्ञान पाहिजे, परवाना हा स्वतः <coughs> वापरावा लागतो, दुसऱ्या कोणाला देता येत नाहीत. पण इथं बेबंदशाही झाल्यामुळं इथं एक मोठं राज निर्माण झालेलं आहे. परंतु हे प्रकरण आता न्यायप्रविष्टच आहे, कायदे तर होतील, परवाने जादा असणारे कॅन्सल बी होतील, मग ती खोटी कागदपत्रे देणारे त्यांचे होतील, काही लोकांची लायसन एक दीड वर्षापूर्वी परराज्यातून आलेले आहेत, असे जे परवाने आहेत असे सुद्धा कॅन्सल होतील किंवा अशा बऱ्याच कारणानं हे परवानेसुद्धा कॅन्सल होतील. परंतु सर्वसाधारणपणे जर आत्ता आपण एक ढोबळ गणित मारलं तर इथं सर्वसाधारणपणे दहिसर आर टी ओमधून एक सत्तर हजार परवाने हे अपेक्षित आहेत. आता अजून कमी बसतील, पण आता कोठा दहिसरचा संपत आलेला आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि आता हा एकतीस मार्चपर्यंत आहे आणि दररोजच्या दहा वीस पंधरा गाड्या ह्या पासिंगच होतात, म्हणजे अजून पाच सातशे वाढल्या असतील. तर सर्वसाधारणपणे एक आता आपण असा अंदाज पकडू, हा डेटा डेटा बनेपर्यंत एक तीन साडेतीन हजार परमिट हे दहिसर आर टी ओमधून मिळतील, पण सत्तर क्रॉस करता येणार नाहीत, कारण सत्तर क्रॉस झाले तर मग ती परमिट कॅन्सल करण्याची सुद्धा प्रक्रिया एकदम वेगवान करावी लागणार आहे.
हेही मात्र तितकंच खरं आहे. मी आता एवढंच सांगेन की आता मराठी लोकांनी हा कोटा बाबांनो संपत आलेला आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि मराठी लोकांनी पंधरा वर्षाचा दाखला काढा, पोलीस रिपोर्ट घ्या. तुम्हाला मराठी तर बोलताच येतं आहे आणि पण नोकरीला असताना मात्र कुणी घेऊ नका परवाना. हे कुठल्याही परिस्थितीत कॅन्सल होणार आहेत, ह्यात कुठलाही वाद नाही. आणि मग परमिट काढा जावा. तुम्हाला तुम्हाला कामधंदा नोकरी लागेपर्यंत रिक्षा चालवून आपला व्यवसाय करा आणि तुम्हाला नोकरी लागल्यावर तो परवाना सरेंडर करा. हे मात्र तितकंच खरं आहे. तर प्रत्येक ज्यांना कुणाला आता करायचं आहे परमिट त्यांनी काढा जावा. जे वसई विरारला मुंबईतील रिक्षावाले राहतात त्यांनी चेंज ऑफ ॲड्रेस करून घ्या आधार कार्डाच्या आधारे. आणि आता डेटाचं हे काम चालू झालेलं आहे. अजून काय माहिती ही अशी येत राहत असते. तुम्हाला प्रत्येक वेळेला ही काय करावं लागेल, काय आर टी ओनं अपील बी करावं लागेल. आता बीडच्या आर टी ओला तर अपील हे होणारच आहे, स्वतः तिथे जावं लागेल, अपीलला हजर राहावं लागेल आणि त्यांना चुकीची माहिती दिल्याबद्दल त्यांना त्यांना कारवाई करण्यास भाग पाडू आपण, असं बी काही नाही. पण सर्वसाधारणपणे दहिसर आर टी ओमधला कोठा संपत आलेला आहे. एक तीन हजार साडेतीन हजारच परवाने बसतील, हे मात्र कुणीही विसरू नका. तर गोरेगाव ते दहिसरपर्यंतचे जे काय रिक्षा चालक आहेत, ज्यांना परमिट काढायचे आहेत त्यांनी जाऊन काढून घेऊन या. मराठी लोकांना आता एक संधी आहे की हिंदी भाषिक आता गावाला गेलेले आहेत. मी तर ह्या मताचा आहे की यातले दोन हा दोन हजार अडीच हजार मराठी लोकांनी पटापट लायसन नसली तर काढा आणि घ्या जावा परमिट. आणि आपला स्थानिकांचाच व्यवसाय आहे, हेही मी ह्याच्यातून तुम्हाला निदर्शनास आणू शकतो. आणि प्रत्येकानं मात्र मूचवाला mokashi यूट्यूब हे पाहत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा, शेअर करा आणि तुम्हाला ह्याच्यातून बरीचशीच माहिती मिळेल. पण निश्चित परवाने आता बंद होणार, डेटा येऊ लागलेला आहे. प्रत्येकानं डेटा दररोज ऐका, व्हिडिओ ऐकत राहा, शेअर करा, त्यातूनच तुम्हाला न्याय मिळण्याची प्रक्रिया ही झालेली आहे. जर आता डेटा लवकरात लवकर जेवढा बनेल आणि शासनाला सादर होईल तर लवकर परमिट ही बंद होतील. त्याच्यामुळं ह्या डेट्यातनं एक आता निष्पन्न झालेलं आहे की दहिसर आर टी ओला मात्र मी आता तुम्हाला स्पष्टच केलेलं आहे, सर्वसाधारणपणे सत्तर हजार परमिट बसतील. तर जवळजवळ आता पासष्ट सहासष्ट हजार जवळजवळ आहेत आत्ताच्या घडीला. शिवाय काय एकतीस मार्चच्या नंतर काय दररोजच्या दहा वीस दहा वीस गाड्या पास होतात, त्याच्यामुळं ते पाच सातशे असतील. म्हणजे आता तुम्हाला एक तीन साडेतीनच हजार परमिट आहेत. हेही मात्र कोणी विसरू नका. मराठी लोकांनी हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक मराठी पोरांना सांगा, बाबांनो कामधंदा नाही, काढा जावा परमिट जे काय राहिलेली आहेत ती तरी, नाहीतर आता ते हिंदी भाषिक आता दोन तीन महिने गावाला जात आहेत, ह्या झटक्यात तुम्ही काढून घ्या. धन्यवाद. मूचवाले mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.